चला बापरे, आज सुट्टी आहे. मस्त तिथं सेल लागले नाही ना, तिथं जाऊन येते मी. शॉपिंग करेल खूप सारी.
अगं काय करते?
काय नाही, बसलेली आहे.
अच्छा.
शॉपिंगला जायचा विचार करत होती. कसं आहे, सुट्टी ना आज.
हम्म.
हम्म. चलता तुम्ही बी सोबत?
मग अ, नाही, मला थोडं काम आहे. तू जाऊन ये, तुला पैसे लागतील ना तर मी टाकतो तुला ऑनलाईन पैसे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
हम्म?
हो.
आणि खूप सारी शॉपिंग कर, पूर्ण दुकानच विकत घेऊन ये.
<laughs> चालेल.
हा. अं, आज तर खूप सुंदर दिसते तू.
<laughs> तुम्ही ना रोज मला तारीफ, माझी तारीफ करता आणि ज- नारळाच्या झाडावर चढवता.
अगं नारळाच्या झाडावर थोडी चढवतो. <laughs> तू हाय सुंदर तर तारीफच करणार आहे ना.
<laughs>
अशी जगा वेगळी बायको भेटली मला.
हम्म, तुम्ही पण खूप क्यूट आहेत.
हम्म. पण तू ना लयच गोड दिसते ग.
हम्म.
मला लय आवडते तू.
<laughs> मीच आवडते ना?
हा, तूच आवडते ना. मग का बाकीच्या पोरी आवडणार आहे का मला?
<laughs> नाही नाही, मला माहिती माझ्या नवऱ्याला मीच आवडते.
हा.
मला खूप विश्वास आहे तुमच्यावर.
हम्म. बरं मग मी थोडं बाहेर चाललोय.
बाहेर चालले?
हां, असंच काम आहे थोडं मित्रासोबत.
कुठे? सॉरी हा, मी तुम्हाला प्रश्न केला.
अगे नाही नाही, तर माझी बायको मला प्रश्न नाही करणार तर कोण करणार आहे?
नाही हो, पण मला विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही प्रश्न नाही केले पाहिजे ना.
हां, ते पण आहे. पण ठीक आहे ना ग, तर मी पण तुला विचारतो ना कुठे चालली काय.
हां ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. जा तुम्ही तुमच्या मित्रासोबत, मी जाते शॉपिंगला.
हां हां हां.
ठीक आहे. हं.
शॉपिंग कर मस्त.
हां.
आणि काही लागलं तर मला फोन कर. हां.
हो हो.
हो ठीक. तर मस्त गर्लफ्रेंडला फोन करतो, जातो तिला लॉजवर घेऊन. तशी पण ही दिवसभर आता काही घरी राहणार नाही.
चला, जाते आता मी पण.
अं, कुठे चालले एवढी नटून?
अगं तू शॉपिंगला चालली आहे, चलते का तू पण?
हो का? नाही ग, मला थोडंसं काम होतं. ऐक ना, तुझ्यासोबत बोलायचं होतं म्हणून आले होते मी.
अच्छा, ये ना, बस ना.
हो, बस.
झालं घराचं शिफ्टिंग झालं का?
चालू आहे थोडं थोडं हळू आपलं. एवढं लवकर होतं का? तुला गडबड आहे का जायची?
नाही का? नाही नाही, काही नाही.
हा ना.
मी असंच आपलं सुट्टी होती म्हटलं शॉपिंग तरी करून येऊ. काय नाही, तू बसली तर मग कशाला जाईल मी शॉपिंगला.
हा, बरोबर आहे. हा, नाही, थोडंसं महत्त्वाचं बोलायचं होतं बरं का, आणि ते तुझ्याबद्दलच बोलायचं होतं.
माझ्याबद्दल?
तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याबद्दलच बोलायचं होतं ग.
माझ्या आणि माझ्या नवऱ्याबद्दल काय झालं?
हम्म. तू- तुझा नवरा तुला तुझ्यावर खरंच प्रेम करतो का ग?
अगं, माझा नवरा देव आहे, देव.
हा.
तो इतका प्रेम करतो माझ्यावर, इतका प्रेम करतो.
हम्म.
कोणताच नवरा ना आपल्या बायकोवर इतकं प्रेम करणार नाही जितकं तो माझ्यावर करतो.
हम्म. खरंच आहे. खरंच आहे बाई, खरंच आहे, बरोबर आहे.
हो.
एवढा विश्वास आहे तुला तुझ्या नवऱ्यावर?
हो अगं, मी खूप नशीब काढून आलेली आहे. मला तो भेटला नसता ना, माझं काय झालं असतं काय माहिती.
हम्म, खूप नशीब. तेच म्हणते मी आता, तू एवढं तुला नशीब काढून आले म्हटल्यावर तुला काय माहित असेल बाहेरचे तो काय करते म्हणून.
अगं काय करतो माझा नवरा? माझा नवरा ना कुठे पण जातो ना मला सांगून जातो.
हम्म.
आता बघ, आता तो मित्रासोबत बाहेर गेलेला आहे, लगेच मला सांगून गेला की हे बघ मी चाललोय बाहेर मित्रासोबत.
हा ना, मित्रासोबत गेलाय ना? हम्म.
हा.
बरोबर आहे, बरोबर. अगं एक नंबरची वेडी आहे तू, वेडी माहितीये का तुला? हा, तू तुला वाटतं असं तुझा नवरा तुझ्यावर एवढं प्रेम करतं, तसं काही नाहीये.
काय काय झालं? अगं नाही नाही, खूप प्रेम करतो अगं तो माझ्यावर.
अगं बाई, तुला तुझ्या नवऱ्याने फक्त गंडून ठेवलेलं आहे. तू कुठे कुठे जाऊन किती किती तोंड मारतो ना, तुला काहीच माहित नाहीये.
अगं काय पण काय बोलते. हे बघ, तू मैत्रीण आहे माझी म्हणून मी तुला काय बोलत नाहीये, पण मला नाही आवडत हा माझ्या नवऱ्याबद्दल असं बोललेलं.
अच्छा, अगं परवाच्या दिवशी तुला माहितीये का काय झालंय?
काय झालं?
ते सुभाषनगरचं तुला हनी लॉज माहितीये का?
हा माहिती ना.
माहितीये ना?
हा.
तुझा नवरा ना एक बाईला घेऊन जात होता ते लॉजमध्ये.
अगं काय खोटं बोलते.
अगं एवढी मोठी गोष्ट म्हटली मी, तू काय खोटं बोलते, हसून सांगते मला.
अगं माझा नवरा नाही करणार असं, माझा नवरा खूप विश्वास आहे मला. तुला ना काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली असेल.
बाई विश्वास ठेव, पण आंधळा विश्वास नको ठेवू.
नाही ग, नाही नाही, तुला नाही का, तू माझ्या नवऱ्यासारखाच दुसरा माणूस पाहिला असेल आणि ते ते समजून तू मला सांगते.
अच्छा, म्हणजे माझ्या डोळ्यात फरक आहे का काही?
अगं नाही ग, तुला काही नाही बोलत आहे मी, पण ना माझा नवरा असं काहीच करणार नाही, मला खूप विश्वास आहे त्याच्यावर.
हम्म. देख, तू माझी ना खूप क्लोज मैत्रीण आहे आणि मला ना कधीच असं वाटा वाटत नाही की तुझ्या संसाराचा वाटोळा व्हावं, म्हणून मी तुला सांगितलं.
हम्म.
पण तुला ऐकायचं नाही ऐकायचं तुझी इच्छा बाबा. आणि तुला एवढाच विश्वास आहे ना तुझ्या नवऱ्यावर, ठीक आहे ना, घेऊन टाक त्याची टेस्ट.
टेस्ट? कसली टेस्ट?
आता त्याला त्याला कुठे माहिती मी तुझी मैत्रीण आहे म्हणून? हम्म?
हा नाही माहिती.
मी बघते ना तो कसं करतो काय करतो आणि तो किती साजूक आहे ते पण बघून घे ना, मग तुला कळेल कसं आहे तो, किती प्रेम करतो तुझ्यावर.
नाही ग, नाही नाही, टेस्ट बिस्ट करायची काही गरजच नाहीये.
हा का? मग विश्वास आहे तर घे ना टेस्ट, कशाला नको?
हो.
म्हणजे तुझा विश्वासच नाही रे ग, तू फक्त आम्हाला सांगायला सांगते.
नाही नाही, अगं बघ, तू किती पण टेस्ट घे, काही पण कर, माझा नवरा माझ्यावर किती प्रेम करतो ना मला माहिती. तर ठीक आहे, तुला जी टेस्ट घ्यायची आहे ना तू घेऊन टाक, काही प्रॉब्लेम नाही.
हा का? हा, तुला बघेन, बघून टाक ना एकदा किती विश्वासू आहे नाही आहे, मग तुला पण कळेल ग. तू एवढा आंधळा विश्वास ठेवतो, मूर्ख आहे तू, मूर्ख एक नंबरची, माहितीये का?
आ- नाही नाही, मला माहिती माझा नवरा चांगला आहे असं.
बरोबर.
अ, घे तुला काय टेस्ट घ्यायची, बघ तो चांगलाच वागेल एकदम.
हो हो, ठीक आहे ना, मग बघते मी आता काय करायचं ते पुढचं. ठीक आहे, तुला पण रिझल्ट कळेल की तो कसं आहे.
बरं ठीक आहे. हा. अ, चल मग मी निघू का शॉपिंगला जाऊ का?
हा हा, निघ बाबा, कर तू शॉपिंग कर, घरात नको लक्ष देऊ, फक्त शॉपिंगच कर तू. कर, मी पण निघते.
काय माहिती अशी का बोलते, मला माहिती माझा नवरा असं काही करणार नाही. चला टाइम होतोय, जाते मी शॉपिंगला.
अरे यार, चांगली गर्लफ्रेंड येणार होती भेटायला, म्हटलं मजा बिजा करू थोडी. त्या आईला तिचा बापच मध्ये टपकला. हम्म, आता काय करावं? हम्म, बायकोसोबत तरी गेलो असतो बाहेर, शॉपिंग तरी केली असती थोडीफार. यार, तिचा बाप कुठून आला आणि अं, आता काय करावं, टेन्शन आलं आता.
अ, अहो, ते हे फ्रीजमध्ये ठेवता का जरा तुमच्या?
अं, फ्रीजमध्ये तर ठेवतो मी, पण तुम्ही कोण आहे?
अ, मी ना इथे राहायला आले बिल्डिंगमध्ये तुमची.
अच्छा.
हां.
कधी आले तुम्ही राहायला?
मग आ, झाला असेल दोन चार दिवस.
हा का?
हम्म.
मला कसे दिसले नाही तुम्ही?
अ, म्हणजे दिसले नाही म्हणजे मी बाहेर निघत नाही जास्त, तर म्हणून दिसले नसेल.
हां हां. अच्छा.
आणि ते काय झालं माहिती आहे का, एवढं पसारा आणला आम्ही इथे, फ्लॅट खरेदी केला ना डायरेक्ट, तर एवढं पसारा आणला तर ते फ्रीजचं कनेक्शनच नाही लावलं आहे आतापर्यंत.
हां हां हां. हो, अच्छा.
त्याच्यासाठी ना ते मग घरात पडून पडून गरम होतोय.
हां हां हां.
म्हटलं फ्रीजमध्ये तरी ठेवील, पिता तरी येईल नाही का कमीत कमी.
हां हां. अं, ठीक आहे, मग ठेवू का लगेच?
नाही, अ, थोड्या वेळाने ठेवलं तरी काही नाही, तसं काही नाही आहे.
हं.
पण अ, घरात तुम्ही एकटेच, कोणी नाही आहे?
हां. अ, नाही नाही, अ, बायको आहे माझी, पण ती बाहेर गेली.
हां का?
हां.
अच्छा अच्छा, बरं बरं. मग कधी येणार आहे बायको?
आता येईल ती, संध्याकाळीच येईल. आता शॉपिंगला गेली, नेमकं तिला सुट्टी होती आज.
हां हां हां.
हा, मग शॉपिंगला गेली, संध्याकाळीच येईल.
मग तुम्ही एकटेच घरात?
हां, मी एकटाच आहे आता.
मग एकटे घरात बसल्यावर बोर नाही होत का?
बोर तर होतं, पण आता काय करणार आहे, कोणी नाही आता सोबत.
हां, ते तर आहेच म्हणा.
अशी सुंदर पोरगी बिरगी भेटली तर मग चांगलं आहे.
मग काय?
नाही म्हटलं, आता तुमच्यासारखी एवढी सुंदर मुलगी आता घरी आली, तेवढाच टाइमपास झाला माझा.
हां हां हां. हं, खरंच का?
हां.
आणि तुम्ही पण खूप हँडसम आहे बरं का.
हां.
<laughs> खूप म्हणजे खूप, एकदम मस्त आहे.
हां.
पर्सनॅलिटी खूप छान आहे तुमची.
हां, हां, हां.
हो.
नाही, तुम्ही पण खूप सुंदर दिसता.
हो का?
हो.
Thank you.
हां, माझ्या बायकोपेक्षा खूप सुंदर आहे तुम्ही.
<laughs> हां, खरंच?
हां. हो हो.
अच्छा अच्छा, बरं. मग काय जॉब वगैरे करता तुम्ही?
नाही, मी वर्क फ्रॉम होम करतो.
हो का?
हा, घरूनच काम करतो.
म्हणजे नेमकं काय काम करता ते?
नेमकं मी कंपनीत मॅनेजर आहे.
हां.
हा, तर नेम अं, मी घरीच थांबतो आता.
हां हां. तर ते मॅनेजर घरातनं सगळं मॅनेज करतं का?
हां, घरूनच काम करतो. हो हो हो, सगळं घरातनं मॅनेज करतो मी.
हां. हां.
हम्म.
अच्छा, बरं बरं. असं पण कसं आहे, तुम्हाला खरं सांगू का, मी पण ना एक मित्र शोधत होते बरं का तुमच्यासारखं, मला फ्रेंडशिप करायला.
हा का? अरे वा, पाखरू स्वतःहून आलं माझ्याकडं.
हां.
ते काय माहिती आहे का, माझं नवरा ना इथे नसतं, ते मुंबईला कामाला असतं, कधी कधी येतात.
हां.
पण मी एकटी कधीपर्यंत राहू, मला पण तर कोणी लागेल ना असं.
अरे हां.
म्हणून म्हटलं एखादी मस्तपैकी फ्रेंड बघावं, जे म्हणजे आपल्याला समजून घेईल सगळं गोष्टीत म्हणून.
हां हां हां. हां हां हां.
आणि तुम्हाला बघून मला असं वाटतंय की मला भेटले म्हणून फ्रेंड, तर <laughs> म्हणून म्हटलं तुम्ही माझी फ्रेंड होणार का?
अरे
तुम्ही माझ्यासोबत फ्रेंडशिप करणार का?
अं, मग का बरं नाही करणार?
चालेल तुम्हाला?
हो.
आणि तुमची बायको?
नाही, माझी बायको जॉबवर असते ना.
असते, पण तुम्ही तुमच्या बायकोला प्रेम नाही करत का?
नाही, मग करतो ना, प्रेम करतो ना. पण मग आता तुमच्यासारखी एवढी सुंदर अ, मुलगी भेटली तर मग
करता ना? हम्म, हम्म. हम्म.
तिच्यावर काय प्रेम करणार आहे?
अच्छा ठीक आहे, पण कसं असतं माहिती आहे का, आपण तर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होणार, हा ना? होणार ना?
मग का बरं नाही होणार?
<laughs> तर तेच म्हणते, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होणार, पण कसं तुमच्या बायकोला माहीत पडलं तर?
हो ना. तिला कोण सांगणार आहे?
अहो पण कळतं ना, मी इथे आले नाही तर तुम्ही माझ्या घरी आले तर कोणीतरी सांगेल ना बिल्डिंगमध्ये.
नाही नाही, अहो ती काय करते, सकाळी जॉबला जाते नऊ वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता येते.
हां. अच्छा.
हा, मग जो मधला टाइम आहे ना, तो रिकामाच असतो, माझ्यासाठी फ्रीच आहे.
हां, रिकाम असतं तुमच्यासाठी. म्हण हां, म्हणजे ते टायमिंगलाच भेटायचं का आपण?
हा, त्या टायमिंगला तुम्ही अं, ते करू ना, जे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड करतात ते.
आणि काय करायचं भेटून? हं, काय करायचं सांगा ना. हा का?
हा मग.
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड तर भरपूर काही करतात.
मग आपण करू ना भरपूर काही.
ओ अच्छा.
तसं पण तुमचा नवरा नसतोच ना इथं.
नाही ना, तेच तर प्रॉब्लेम आहे, म्हणून तर मला फ्रेंड पाहिजे ना, नाही तर मी कशाला केलं असतं फ्रेंडशिप.
हा, मग तुमच्या ज्या हम्म, इच्छा असतील त्या मी करेल ना पूर्ण.
हम्म. हम्म. हो का?
हं.
फक्त इच्छा पूर्ण करणार?
इच्छा म्हणजे अहो, समजा ना त्या इच्छा.
हम्म. समजून घेतलं मी, पण मला असं नाही ना, मला बॉयफ्रेंड असा हवं आहे की प्रत्येक गोष्टीत माझं नाही का केअर करेल, मला फिरायला म्हणजे नाही का आम्ही टाइम स्पेंड करू, हे सगळं एन्जॉयमेंट पाहिजे मला.
अरे मग करेल ना, का बरं नाही मी तुला.
हे सगळं एन्जॉयमेंट पाहिजे मला, फक्त तेवढंच पुरतं बॉयफ्रेंड नको मला.
नाही नाही, मी ती गरज तर तुमची पूर्ण करेलच करेल.
हम्म.
पण मी तुम्हाला बाहेर फिरायला पण घेऊन जाईल. हं?
हम्म.
आपण मस्त मूवी वगैरे बघू.
अच्छा.
हं? सोबत टाइम स्पेंड करू.
ओ अच्छा अच्छा.
हं?
ठीक आहे ठीक आहे, चालेल मला तर, मला तसंच बॉयफ्रेंड पाहिजे खरं तर.
मस्त मस्त एका बाईकवर.
जसं प्रेम करतो तसं ना.
हां, मस्त एका बाईकवर फिरू.
<laughs>
हं?
ओ अच्छा, बाईकवर फिरू, पिक्चर बघू, जेवण करू बाहेर, हं, ते पण करू.
हं. हां हां. ते पण मग हां, ते बाहेर नाही करायचं.
मग?
माझं एवढं बेडरूम आहे ना.
बेडरूम.
हां, एवढा मोठा रूम आहे माझा, एवढा मोठा फ्लॅट आहे.
हां. तसं पण माझं घर पण रिकामच असतं दिवसभर बरं का.
हां, तुम्हाला
तुम्ही तिथे पण आले ना तर काही प्रॉब्लेम नाही.
पण तुम्हाला बघून वाटत नाही तुमचं लग्न झालंय.
अहो, झालंय लग्न कधीपासनं माहिती आहे का? पण काय करू, नवरा इथे नाही आहे ना, तर मूलबाळ पण झालं असतं आतापर्यंत, माहिती आहे का?
हं, मग मी देतो ना मुलबाळ.
<laughs> नको नको बाबा, नवऱ्याला काय सांगू मग, एवढं पुढचं नको असं करू आपण पण.
हो. नवरा एखाद्या वेळेस आला ना, मग तेव्हा हं, सांगायचं की आता तुम्ही आले होते मग झालं.
हं. हां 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 हां. हं, ते तर आहेच ना.
हं.
मग काय आता
काही नाही मग चला तुम्हाला बेडरूम दाखवतो.
बेडरूम काय चेंज, काय वेगळं आहे का बेडरूममध्ये?
हां. नाही वेगळं नाही पण अं, एकदम भारी बेडरूम आहे माझं.
हां का?
हां.
बघावं लागेल बरं का.
हां, तुम्हाला खूप आवडेल.
चला मग.
चला.
हं.
आज तर बरं झालं गर्लफ्रेंड आली नाही. एवढी सुंदर भाभी भेटली तर मस्त मजा करतो.
बेडरूम छान आहे म्हटलं तुम्ही, पण काय एवढं बेडरूममध्ये तर छान तर आहे, पण जसं असतात तसंच आहे डेली सारखे.
नाही पण माझ्यासाठी तर खूप छान आहे ना.
हो का?
मग हां.
मस्त आहे. बसा ना, बसून बोलूया आपण.
हां. जास्त छान नाही वाटलं का तुम्हाला बेडरूम?
म्हणजे आहे छान, तसं काही नाही, पण माझं बेडरूम पण तसंच आहे, म्हणून मला असं काही योग्य असं वेगळं काही नाही वाटलं.
अच्छा.
हम्म.
अं, ठीक आहे मग ऐका ना, आता बेडरूममध्ये आलोच आहे आपण, तर मग चला ना बेडरूमवाल्या गोष्टी करू ना.
हां. हां तर आता लगेच?
हां मग आता तुम्ही नाही का मला असं खूप गरम करून दिलं आहे आणि
<laughs> अहो काय तुम्ही पण असं खरंच. हा करू ना मग, आहे ना एक मी काय म्हणते, तुम्ही रात्री या ना माझ्या घरी, पण रात्रभर करू ना.
हं. अरे रात्री तर येईल पण आता माझा नाही का एवढा मूड झालाय ना की मला नाही का दमच निघत नाही आता.
हं. हा. हो बरोबर आहे, पण नको ना आता, आता नको प्लीज.
नाही नाही मला आताच हां आता हं,
नको ना आता. अहो ऐका ना, अं, मी काय म्हणते, ठीक आहे करूया आपण, पण बघा ना मी किती वेळापासून तुमच्या घरात आले आणि बोलते, माझं घस घसा सुकलाय हो, तुम्ही एक ग्लास पाणी पण नाही विचारलं मला.
हां हां हां. अरे हां, विसरलोच मी. अहो तुम तुमच्यासारखी एवढी हॉट मुलगी बघून ना मी सगळंच विसरून गेलो.
एक काम करा ना. <laughs> सगळे विसरले. <laughs> एक काम करा ना, मला एक ग्लास पाणी आणा ना प्लीज, लय ताण लागली म्हणून.
हां ठीक आहे, लगेच आणतो.
हो हो.
मग आपण करू हां.
हां मग लगेच. हॅलो. हां तू काय म्हटली होती ग, तुझा नवरा तसा नाही म्हणून? बघ तो ना पूर्णपणे पिघळलेला आहे. तू ना लवकर ये आणि ना कॉल चालूच ठेव, तू ऐकून पण घे तो काय बोलतोय म्हणून. हो हां लवकर ये. आता आली ना ते स्वतःच्या डोळ्यांनी बघेल मग कसा आहे तिचा नवरा.
अ, अ, हे घ्या.
आणले का? Thank you बरं का.
हो हो हो.
कुठे इथे ठेवू का?
हा ठेवा ना.
बरं बरं. हम्म. काय बोलत होते तुम्ही?
अ, अ, मी कुठं काय बोलत होतो?
अहो तुम्ही बोलत होते ना काहीतरी की आपण करू आल्यावर. चला मग करायचं ना?
अहो मी तुमची टेस्ट घेत होतो.
म्हणजे?
म्हणजे आता तुम्ही माझ्या समोर राहायला आले ना.
हां.
हा मग अशीच अ, आता तुमचं नेचर कसं आहे, हा तुमचं कॅरेक्टर कसं आहे ते बघत होतो मी.
हां. हां. ते बघत होते?
हा आणि तुमचं एवढं खालच्या लेवलचं कॅरेक्टर आहे.
अहो किती खोटं बोलता. आत्ताच म्हटले तुम्ही एवढी सुंदर आहे मी आणि मी तुम्हाला खूप आवडली, मी खूप हॉट आहे.
अहो तुम्ही सुंदर असाल पण तुमच्यापेक्षा दहा पटीने सुंदर माझी बायको आहे, समजलं का?
आई, किती खोटारडा माणूस आहे, लगेच पलटी मारतो. अहो.
आणि तुम्ही फक्त ह्या सोसायटी पुरत्या मर्यादित सुंदर आहात.
हम्म.
माझी बायको तर जगभरात सुंदर आहे, समजलं का?
हो का? बर. अहो कशाला मस्करी करताय, चला ना मग.
हात नका लावू मला, अ, हात नका लावू अजिबात, समजलं का?
कशा? अहो पण काय झालं तुम्हाला आता नाही? आत्ता तुम्ही म्हंटले ना आपण करूया, चला ना मग. माझं झालाय म्हणून चला ना.
मी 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 तुम माझा काही मूड बीड नाही झालेला आहे. अहो मी तर तुमची वागणूक बघत होतो.
वागणूक?
हा कारण माझी बायको ना घरात एकटीच राहते.
हम्म.
समजा उद्या तुमची आणि तिची मैत्री झाली, मित्रता झाली, तर ती पण तुमच्यासारखी वागेल ना.
अरे ते जाऊ द्या ना, मी काय म्हणते, खरंच तुम्ही आवडले हो मला.
आवडले नाही आणि बिवडले नाही, काहीच नाही. चला निघा, उठा, माझ्या घरात अजिबात यायचं नाही आणि माझ्या बायकोसोबत संबंध पण करायचा नाही कधी, समजलं?
अहो कसं बो कसं बोलताय तुम्ही माझ्यासोबत? आत्ताच जस्ट तुम्ही मला लय गोड बोलत होते आणि आता लगेच तुम्ही एवढी, काय झालंय तुम्हाला नेमकं?
नाही काय नाही झालं. मी तुम्हाला सांगितलं ना तुमची वागणूक बघत होतो कशी, कारण माझी बायको घरात एकटीच राहते.
हम्म.
उद्या परवा काही झालं तिच्यासोबत मग तुमच्यासारखी झाली.
हम्म.
बघ, मी बोललेली ना, माझा नवरा जगात एकदम मस्त नवरा आहे. कोणाचा नवरा नाही असा. माझा नवरा ना खूप छान आहे. तू उगाचच डाऊट घेत होती त्याच्यावर.
हो. अगं कशाला डाऊट? त्या दिवशी बघितलं होतं मी त्या त्याला लॉज समोर, ते हनी लॉज मध्ये तुम्ही एका मुलीला घेऊन जात होते ना?
अगं पण
अगं नाही, तू दुसरं कोणाला पाहिलं असेल.
अहो तुमचं
माझा नवरा नाही जात कुठे. अगं माझा नवरा कुठं पण जातो ना, मला सगळं सांगून जातो. आणि माझा नवरा खूप चांगला आहे, खरंच चांगला आहे.
हो का?
अगं ते सगळं ठीक आहे, पण हे तुम्ही काय बोलताय असं?
सॉरी हा. अरे अहो, ते काय झालं ना, हिला तुमच्यावर डाऊट होता, मला नाही हा.
हां
मला तर तुमच्यावर खूप विश्वास आहे.
हं.
हिला तुमच्यावर डाऊट होता की हनी लॉजला तिने तुम्हाला पाहिलं एका बाईसोबत,
हम्म.
मला
आणि ही आणि ती बाई ना ही नव्हती, मला एवढं पण माहिती आहे.
दुसऱ्या बाईसोबत पाहिलं आणि तुम्ही ते तिला लॉजमध्ये नेलं.
हम्म.
मी बोलली बाई माझा नवरा तसा नाहीये, माझा नवरा खूप चांगला आहे. पण ती ऐकतच नव्हती. आणि ती कशी माझी बेस्ट फ्रेंड आहे ना, तुम्ही भेटलेले नाही अजूनपर्यंत, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे म्हणून मी तिला हो म्हणून दिलं तुमची टेस्ट घ्यायला.
अच्छा, म्हणजे ह्या मॅडम तुझी बेस्ट फ्रेंड आहे असं?
हो, मग त्यांना तू तिला तुझी टेस्ट घ्यायची होती, तर मग घेऊ दिली मग मी.
बरं बाई, जाऊ दे, तुझा नवरा आहे, तू बघ तुला काय करायचंय, मी जाते, मला काय करायचंय शेवटी.
सॉरी अहो, मला ना तुमच्यावर खूप विश्वास आहे, पण ती ऐकतच नव्हती. मी म्हंटल बघ, माझा नवरा ना खरा राहील, माझा नवराच योग्य राहील, तूच हारशील या पैंजत.
अगं मी तुला सोडून दुसऱ्याचा विचार सुद्धा करू शकत नाही.
नाही हो, मला माहिती आहे ना तुम्ही किती चांगले आहेत, माझ्यावर किती प्रेम करता तुम्ही, दुसऱ्या बाईचा तर विचारच करणार नाही.
हं. आणि ऐक, अं, ती बाई चांगली नाही बरं का, कारण ती मला फुल टच टूच.
नाही हो, तिने नाही का ते तुम्हाला ओळखण्यासाठी केलं हे सगळं.
अच्छा, म्हणजे नाटक करत होती का ती?
हो, नाटक करत होती. सॉरी हा.
अगं ती मला बेडरूम मध्ये घेऊन आली, म्हणे माझा मूड झालाय.
अहो सोडा तो विषय सोडून टाका, कारण की नाही का तिला तुमची टेस्ट घ्यायची होती, तिला बघायचं होतं माझ्या मैत्रिणीचा नवरा चांगला आहे का नाही.
हा.
मला तर माहितीच आहे तुम्ही खूप चांगले आहेत असं, पण मग तिला बघायचं होतं म्हणून मग जाऊ द्या.
मग मग टेस्ट घेतली तर काय काय निर्णय निघाला?
निर्णय हा निघाला, तुम्ही ना तुम्ही खूप स्वीट आहे आणि तुम्ही माझ्यावरच प्रेम करता.
हा. हं. <laughs>
तुम्ही कोणत्या दुसऱ्या बाईकडे असं वर तोंड करून पण बघणार नाही.
नाही, मी विचार सुद्धा करत नाही, माहिती आहे का?
हो, मला माहिती. तुम्ही ना बसा, तुम्ही थकले असाल ना,
हा.
हम्म.
मी एक काम करते, मी तुमच्यासाठी गरम गरम चहा बनवून आणते, ठीक आहे?
हा हा हा.
हा.
अरे बापरे, म्हणजे यांचा दोघांचा प्लॅन होता ना. बरं झालं मी तो फोन बघून घेतला, नाही तर आज तर माझं भांडच उलटं झालं असतं. आणि हिने बघितलं होतं मला लॉजला. आता तोंड बांधून जावं लागल लॉजला आणि सावधान राहावं लागल. बापरे, बरं झालं, मला तर टेन्शनच आलं होतं आज. थोडा आराम तरी करतो. अरे बा.